निलेश भदाणे जे उपायुक्त आहेत भांडार विभागाचे, भांडार म्हणजे मोठं भांडारच असते, तर आम्ही त्यांना भेटण्यासाठी आलतो. एक मा- आम्हाला माहिती पाहिजे होती, ते इथं हजर नाही आहेत आणि त्यांचं हजेरी पुस्तक सुद्धा त्यांचे कर्मचारी काही दाखवत नाही आहेत आणि त्यांचं फिरस्ती रजिस्टर काय अजून आम्हाला मिळालेलं नाही. तर त्यांचे एक कनिष्ठ सहकारी आहेत. अं, साहेब, मला एक सांगा, आता निलेश भदाणे साहेबांनी आज इथं थांबणं गरजेचं आहे. अं, कमिशनरांनी आदेश दिले होते की भेटीच्या वेळी नागरिकांना सोमवार, बुधवार, शुक्रवार तीन ते सहा अधिकारी सगळे आपापल्या जागेवर असले पाहिजेत, पण ते इथं जागेवरती नाही आहेत.
नाही,
मग मी विचारलं की हजेरी कुठे त्यांची, तर हजेरी पुस्तक नाही. नक्की यांची हजेरी कशी घेतली जाते?
काय झालं, एच ओ डी म्हणून ते येतं डेप्युटी कमिशनर, शासनाचे डेप्युटी कलेक्टर, पण कसं आहे, त्यांची हजेरीचा याच्यात उल्लेख नसतो.
हा.
आणि दुसरी गोष्ट, मीच ऑडिटमध्ये मिटिंगला गेलो, मला सांगूनच गेले ते एक दहा पंधरा मिनिटात येतील सर, पाहिजे तर मी कॉल करतो.
हं. पण पण त्यांची हजेरी कुठे नोंद केली जाते? ते कामावर येतात किंवा सुट्टीवर असतात याचं रेकॉर्ड कसं मेंटेन करतात?
सुट्टीवर असल्यावर ॲडिशनल कमिशनर साहेबांकडून रजा मंजूर झाली. आता परवाचीच त्यांची सुट्टी होती, त्यांनी मंजूर करून रजा आमच्या दाखल
हं. बरं, रजा तर बघा, रजा तर आपल्याला वरिष्ठांना कळवूनच रजा मिळते, पण ते कामावर आलेत, आज हजर आहेत, आज त्यांनी काय काम केले याचा लेखाजोखा कसा?
तसं. आता पीसीवरती त्यांनी अपडेट पाहिली, इकडनं चार गेल्या, दहा गेल्या, ते आहे ना पीसीवरती सर.
मग ते नाही नाही आ- आ- ते आज आज हजर आहेत, तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण ते कामावर आलेत याची हजेरीची नोंद कस- कुठे जाते?
हो,
बायोमेट्रिक होते, कागदावर होते का घरूनच रिपोर्टिंग करायचं असतं? पद्धत काय नक्की?
एच ओ डी म्हणून ते सगळेच, आमचेच नाही, सगळेच मनपाचे एच ओ डी साहेब जे असतील त्यांचं त्यांच्याशीच बोललेलं उचित होईल सर.
हा.
मी ज्युनियर ऑफिसर आहे नाही,
बर, म्हणजे एचओडींनी हजेरी लावायची किंवा नाही लावायची याच्या संदर्भात तुमच्याकडे काही निर्देश?
आमचंच डिपार्टमेंट नाही, सगळ्याच मनपाचं.
हा
तुम्ही एच ओ डींचं मी नाही बोलू शकत सर.
हा ओके, पण ते ठीक आहे, तुम्ही बोलू शकत नाही, पण त्यांची हजेरीची काहीतरी प्रक्रिया असेल ना की अधिकारी कामावर आलेत, नाही आलेत, का फक्त थंब मारून घरी निघून गेलेत, का आलेलेच नाहीत पण पगार चालू आहे, असं काही जी जी प्रक्रिया आहे हजेरीची ती मला जाणून घ्यायची आहे.
हा सर, हा सर,
होय, पण तुम्ही म्हणताय तुमच्याकडे माहिती नाही, ठीक आहे, आम्ही ती आल्यानंतर त्यांच्याकडून विचारून घेऊ की बा तुमची हजेरी कशी घेतात.
त्यांच्याकडून किंवा म्हणजे कुठल्याही एच ओ डी विभागाचे असतात ना, त्यांची एकच प्रक्रिया आहे सर.
हा,
आमच्याकडं भदाणे सर असतील, इतर विभागाला जे ते विभाग प्रमुख असतील.
ओके, बर, ठीक आहे.
Yes sir.
हं, ओके.